नमस्कार, मी उमेश पाटील, द्वित फार्म यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक सिरीज चालू केलं आहे कुक्कुटपालनाबद्दलची, तर त्याबद्दल पूर्ण अशी माहिती आपण ह्या चॅनलमार्फत देतच असतो. त्याचबरोबर आपलं द्वित ॲग्रो फार्म हे इंस्टाग्राम ID आहे, तर ती तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्हालाही त्याच्यामध्येही भरपूर अशा गोष्टी माहिती पडतील. तर मित्रांनो, जी आपण सिरीज चालू केली आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद येतोय, लोकांना माहिती पडत आहे, पर्सनल असे कॉल येत आहेत की खूप चांगली माहिती आहे, याच्यानं आम्हाला भरपूर असा फायदा होतोय. तर मित्रांनो, आपण आता काय बघितलं की कोंबड्या वगैरे पिल्लं खरेदी करण्यापर्यंत आपण बघितलं. आता जर तुम्हाला जर कोंबड्या किंवा पिल्लं जर आलीच तुमची, बरोबर आहे, तर पिल्लं येण्याच्या आधी तुम्हाला काय काय गोष्टी कराव्या लागतील. कारण आताही असंच झालंय की आम्ही पिल्लं देतो, पिल्लं दिल्यानंतर त्यांच्याकडे लाखोचे शेड आहेत, 7-7, 8-8 लाखाचे शेड, ताडपत्र्या एकदम व्यवस्थित, फ्री रेंज एकदम भारी, सगळ्या गोष्टी, पण ना भांड्याचा ठिकाणा, ना खाद्याचा ठिकाणा, ना मेडिसिनचा ठिकाणा, काहीच नसतं. मित्रांनो, आपण गावरान कुक्कुटपालन करतो तर आपल्याला खूप चांगले शेड, खूप चांगलं कंपाऊंड असलं पाहिजे. पण याआधी तुम्ही एक बजेट असा ठेवा की ज्याच्यामध्ये तुमचे 1000-2000 पक्षी येतील, त्यांना 2-4 महिन्यामध्ये किती खाद्य लागेल ह्याचे पैसे तुम्ही जर नियोजन करा, त्यासाठी किती खाद्य लागेल, किती भांडी लागतील, किती मेडिसिन लागेल किंवा इतर चिकगार्ड किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी लागतील, ह्याचा बजेट आधी बसून त्यानंतरच तुम्ही कुक्कुटपालनामध्ये बाकीच्या लाखोच्या शेडचा विचार केला पाहिजे. कारण काय होतं की सध्या शेड ह्याच्यावर माणूस भरपूर असा खर्च करतो आणि खरोखर जेव्हा त्याला गरज येते पक्षी खरेदीची, मेडिसिनची, भांड्यांची, बल्बची, ब्रूडरची किंवा मग अशा बाकीच्या गोष्टींची गरज येते, त्यावेळेस त्यांच्याकडे पैसे नसतात आणि भरपूर असा प्रॉब्लेम होतो. तर मित्रांनो, कसं आहे आता सांगायचं झालं तर तुम्ही जर पक्षी खरेदी करताय, जर तुम्ही मोठा पक्षी खरेदी केला तर तो तुमच्या फार्मवर एकाच वेळेस जर 100-100, 200-200, 500-500 भेटत असला तर ठीक, जर नाहीच भेटला तर तुम्हाला 50 भेटत असतील किंवा 40 भेटत असतील. आणि तुम्हाला एकाच शेडमध्ये जर तो आणून सोडायचा असेल तर तुम्ही शेडमध्ये पार्टिशन्स करा. म्हणजे तुमच्याकडे 20 बाय 30चा शेड असेल, 50 बाय 100 म्हणजे 50 बाय 20चा शेड असेल किंवा 100 बाय 20चा शेड असेल, 25चा असेल, 30चा असेल, तर अशा वेळेस त्याच्यामध्ये पार्टिशन्स करा. आणि जसा तुम्ही पक्षी आणलात, पक्षी आणल्यानंतर सोडलात, फार्ममध्ये सोडल्यानंतर त्याला एक तर तुम्ही काय करा, पहिल्या दिवशी आणल्यानंतर मल्टीव्हिटॅमिन द्या, किंवा मग त्यांना तुम्ही अँटीबायोटिक द्या. अँटीबायोटिकमध्ये काय देऊ शकता, तर लेक्झिन द्या, न्यूडोक्सफोर्ड द्या, त्याच्यानंतर टेट्रासायक्लिन द्या, इंडोसिन BH देऊ शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही पूर्ण नियोजन करू शकता आणि त्यांना तुम्ही तुमच्या फार्ममध्ये सोडलात. ठीक आहे, तुम्ही आता काय केलं की कोंबड्या आणल्या, कोंबड्या सोडल्या, त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा 2 दिवसांनी दुसऱ्या कोंबड्या भेटत आहेत, मग त्या आणल्या की लगेच याच्यामध्ये मिक्स करायच्या का, तर नाही मित्रांनो. तसं जर तुम्ही केलं तर 100% तुम्ही समजायचं की तुमचा फार्म लॉसमध्ये जाणार आहे. कारण ज्या तुम्ही आधी कोंबड्या आणल्यात आणि आता ज्या कोंबड्या आणणार आहेत ते ह्याच्यामध्ये कुठल्याही कुठल्या कोंबड्या आजारी पडू शकतात आणि त्यांचा संसर्ग एक दुसऱ्यांना होऊ शकतो. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही पार्टिशन्स करताय. ठीक आहे, जसं जसं पार्टिशन करताय की ह्या 50 कोंबड्या इकडे ठेवल्या, पुन्हा 20-30 कोंबड्या भेटल्या त्या तिकडे ठेवल्या, त्यांनाही सेम ट्रीटमेंट करायची, 2 दिवस अँटीबायोटिक द्या, मल्टीव्हिटॅमिन द्या आणि मोकळे सोडा. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर हे केलं की त्यांना अँटीबायोटिक द्या, मल्टीव्हिटॅमिन्स द्या. तुम्हाला R2B vaccination करायचं असेल तर R2B करा, तुमच्याकडे R2B भेटत नसेल तर लासोटा केलं तरीही चालून जातं. ठीक आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही वॅक्सिन करा आणि मुक्त संचारमध्ये सोडा. दुसऱ्या कोंबड्या आणल्या त्यांनाही त्याच पद्धतीने करा. असं करत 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 तुम्ही हे करा. म्हणजे बायोसिक्युरिटी काय असतं ते ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यावी लागते जेव्हा तुम्ही नवीन कुक्कुटपालन चालू करता तेव्हा. आता काय होतं की तुम्ही चालू केल्यानंतर तिथे लगेच काय होतं की तुमच्या कोंबड्या आणल्या आणल्या लगेच मरतात आणि मग तुमचे लाखोचे shed, compound, free range area हे सर्व जागेवरच राहतं. तर हे जागेवर राहू नये यासाठी मित्रांनो ह्या पद्धतीने नियोजन करा. पिल्लं खरेदी करता तुम्हाला एक टाईम पिरियड दिला जातो, त्या टाईम पिरियडमध्ये तुम्ही प्रशिक्षण घेता, सर्व गोष्टी करता, पण ज्या चिकाटीने मित्रांनो काम करायला पाहिजे त्या पद्धतीने कोणीच करायला बघत नाहीये. कसं झालंय, सगळ्यांना वाटतं की व्हिडिओज बघितले, पिल्लं आणली की ती नॉर्मल याच्यामध्ये ठेवली की ती वाढतात, आपल्याला पैसे येतात. तर हे डोक्यात ठेवून मित्रांनो सध्या कुक्कुटपालन चालू आहे. तर कुठेतरी हे कुक्कुटपालन भविष्यामध्ये खूप लोकांचं नुकसान करू शकतं. तर जर तुम्ही सिरियसनेस असेल तुमच्यामध्ये, खरोखर जिद्द असेल कुक्कुटपालन करायची तरच ह्या व्यवसायामध्ये उतरा, नाहीतर ह्या व्यवसायामध्ये तुम्ही अजिबात उतरू नका. कारण याच्यामध्ये आता आम्ही बघतोय ना, आम्ही स्वतः पिल्लं देतो, आम्ही पिल्लं दिल्यानंतर आम्ही अशी कंडिशन बघतो की लोकांना खाद्य आणता येत नाही आहे टायमावर, त्यांना मेडिसिन याच्याकडे नसतात, त्यांना असं वाटतं की गावरान कोंबडी पालन म्हणजे असंच आणलं ठेवलं की झालं. तर ह्या पद्धतीने मित्रांनो करणं पॉसिबल नाही आहे. तर यासाठी खूप असे कष्ट आहेत. ब्रूडिंगच्या वेळेस दिवस रात्र दिवस रात्र असं जागायला लागतं तर ते शक्य होतं. नाही तर तुमच्याकडे लाईट गेली, तुम्ही झोपलात, तिकडे पिल्लेही झोपली, बरोबर आहे. तुमच्याकडे लाईट गेली तर तुमच्याकडे कोळसा पाहिजे किंवा मग गॅस ब्रूडर पाहिजे किंवा मग अजून लाकडं वगैरे असली तर चांगली गोष्ट आहे.
ह्या पद्धतीने नियोजन पाहिजे. त्याचबरोबर इन्व्हर्टरची फिटिंग पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायला लागतं. असंच सहज आणले पिल्लं टाकली, मी आज नाही बल्ब भेटले का आज नाही मला खाद्य भेटलं तर मी आज कणी टाकतो किंवा मका टाकतो, उद्या भेटेल तेव्हा मग बघेन, किंवा आज भांडी नाही भेटली तर मी आज काहीतरी करतो. असे जुगाड करून मित्रांनो कुक्कुटपालन करता येत नाही. एकदा गावठी पक्षी स्ट्रेसमध्ये गेला की तो कव्हर व्हायला पुढचे 15 दिवस जातात आणि 15 दिवस गेले तर 15 दिवसामध्ये तुमचं किती नुकसान होतं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. तुमचा पक्षी जर एकदा आजारी पडला तर तो भविष्यामध्ये कमीत कमी 20 अंडी कमी देतो, म्हणजे तुम्ही ते नुकसानसुद्धा बघा. त्याच्यामुळे तुमचं नुकसान होणार नाही आहे. तर या हिशोबाने जर नियोजन केलात तर तुम्हाला नक्की गावरान कुक्कुटपालनामध्ये फायदा होऊ शकतो, नाहीतर तुमचा लॉस हा 100% कन्फर्मच आहे तुम्ही ह्या पद्धतीने जर करत असाल तर. तर मित्रांनो काय झालं की तुम्ही पिल्लांची ऑर्डर दिली, तुम्हाला 1 महिना का 2 महिना हा टाईम पिरियड दिला, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला ट्रेनिंग कुठे घेतलात किंवा आमच्याकडून घेतल्यात, तर त्याच्यामध्ये जे जे आपण उपाययोजना सांगितल्यात, म्हणजे सर्व गोष्टी लिहून दिल्यात की काय काय आणायचं, म्हणजे चुना आणायचा, त्याच्यानंतर पेपर आणायचे, त्याच्यानंतर बल्ब आणायचे, बल्ब नसतील तर तुम्ही तिथे हॅलोजनची व्यवस्था करा किंवा मग गॅस ब्रुडरची व्यवस्था करा, इलेक्ट्रिक ब्रुडरची व्यवस्था करा, कोळशाची व्यवस्था करा, चिक गार्ड आणा, टेम्परेचर मीटर आणा, इंजेक्शन आणा, त्याच्यानंतर मेडिसिनचा किट सांगतो ते आणा. ते हे आणल्यानंतर काय होतं मित्रांनो की तुम्हाला तुमच्या इथे गावरान कुक्कुटपालन करायला खूप असं सोपं जातं. नाहीतर तुम्ही सगळं पिल्लं आल्यानंतर वेळेवर सगळ्या गोष्टी करत असता आणि ह्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी होते, नुकसान तुमचं होतं मित्रांनो, आमचं काहीच त्याच्यामध्ये जात नाहीये. अशा पद्धतीने कराल तर 100% तुम्ही लॉसमध्ये जाल आणि भविष्यामध्ये कुक्कुटपालन हे करणारे लोक हे खूप असे कमी होतील. तर हे कमी होणे ह्यासाठी मित्रांनो मी सांगतोय की खूप चांगल्या पद्धतीने जर तुमच्याकडे खरोखर जिद्द असेल तरच ह्या व्यवसायामध्ये उतरा, नाही तर तुमच्याकडे पैसा आहे, काहीतरी कामधंदे नाही आहेत म्हणून हा व्यवसाय करणार असाल तर तुम्ही व्यवसायामध्ये येऊ नका, ह्या व्यवसायाला बदनाम करायचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो ह्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या वेळेस एवढीच माहिती. याच्या पुढे कोंबड्या कशा अंड्यावर बसवायच्या, शेडमध्ये रात्रीचं बसण्यासाठी कसा जुगाड करायचा, ठीक आहे, त्याच्यानंतर खाद्याचं नियोजन कशा पद्धतीने करायचं, त्यांना मेडिसिन कुठल्या ऋतुमानानुसार कधी द्यायच्या, ह्या सर्व step by step by step by आपली सिरीज येणार आहे. ठीक आहे, तर त्या पद्धतीने जर करत असाल तर नक्की कुक्कुटपालन करा. व्हिडिओज बघत असाल तर त्या हिशोबाने फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.